नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हेज कुर्मा भाजी बघणार आहोत. दिसायलाच बघा किती छान दिसते, अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी तयार होते. तर ही भाजी आज आपण आचारी पद्धतीने बघणार आहोत. गरम चपाती किंवा गरमागरम पुरी याच्यासोबत मस्तच लागते, करायला देखील तितकीच सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये पाणी घालून घेतले. पाणी चांगलं गरम झाले, त्यामध्ये आपण साल काढलेला बटाटा आणि फ्लॉवरचे फुलं घातलेत. तर दोन्ही मिळून आपलं दीड वाटी हे होतं. आता एक वाटी आपण मटार घातलेला आहे, ताजा मटार आहे, आणि पाऊण वाटी आपण गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत. गाजराचे तुकडे असे साल काढून मोठे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे भाज्यांना चांगली टेस्ट देखील येते. तर हे बघा दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिट अशा पाण्यात उकळवून घेतलेले आहेत. आता आपण इथे एक वाटण बनवून घेणार आहोत. तर हिरव्या मिरच्या घातल्यात दोन तीन आणि अर्धा इंच आलं घातले आणि लसणाच्या पाकळ्या घातल्या सहा सात आणि ओलं खोबरं घातले आणि मीडियम एक कांदा घातलाय. आणि इथे मी चार पाच काजू आणि खसखस एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवलं होतं आणि ते चांगलं आता आपण असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण इथे कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा जिरं घातले. तेही मसाले डब्यातले आपले चमचे असते त्या चमच्याच्या प्रमाणे घातले मी. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडल्यावर याच्यात आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. आणि कांदा नेहमीपेक्षा थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे, म्हणजे चांगला कांदा याच्यामध्ये तळू द्यायचा आहे. तर हे बघा कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण करून घेतलेलं घालून घेणार आहोत. तर हे बघा आपण आता याच्यामध्ये वाटण घालून घेतलेलं आहे. तर आता हे मंद आचेवरच चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचे. वाटण चांगलं परतल्यावरच भाजीला छान टेस्ट येते. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोच्या जर तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या फोडी हव्या असतील तर थोड्या मोठ्या करून घालायच्या, तर मी इथे मीडियमच अशा फोडी करून घातलेल्या आहेत. आता टोमॅटोही याच्याबरोबर चांगला शिजला जातो. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं चांगलं मंद आचेवरच शिजू द्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोही शिजला जाईल आणि वाटणही चांगलं शिजलं जातं. तर हे बघा चांगलं तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोही चांगला मऊ असं झालं आहे. हे बघा वाटण चांगलं असं लालसर होऊ द्यायचं आहे. चांगलं वाटण परतलेलं आहे, चांगलं तेल देखील सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली, ही फक्त कलरसाठी घातली. आणि एक चमचा हा सोलापुरी मसाला आहे, काळा मसाला म्हणतो किंवा ह्याला आमच्याकडे येसूर देखील म्हणतात. तर या हा येसूर घातल्यामुळे गरम मसाला घालण्याची गरज नाही, कारण याच्यामध्ये भरपूर गरम मसाले असे वापरलेले असतात. तर हे बघा मस्त वास सुटलेला आहे मसाले घातल्यावर.
आणि हे मसाला चांगला असा परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण मगाशी भाज्यात देखील मीठ घातलेलं आहे, त्यानुसारच मीठ घालायचं आहे. तर हे बघा चांगलं तेल देखील सुटलेलं आहे आणि या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्यात, खाली चिटकणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्येच घालून थोडंसं पाणी घालून घेतले. गरम पाणी घालायचे आपल्याला. गरम पाणी घातल्यामुळे तरीही चांगली येते आणि टेस्ट देखील चांगली येते. तर हे बघा थोडंसंच पाणी घालून घेतलं मी आणि मसाला परत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट असंच मंद आचेवर शिजवून घेतलं आहे बघा. हे बघा छान ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि कलर देखील किती मस्त दिसतोय. तर आता हे आपण सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे आणि आपण आता याच्यामध्ये ज्या आपण भाज्या उकडून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या घालून घेणार आहोत. भाज्या सगळ्या मसाल्यावर अगोदर परतून घ्यायच्यात, म्हणजे सगळ्या भाज्यांना छान मसाला लागला जातो. आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणीच आपण सगळं वापरलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे टेस्ट देखील छान येते. तर ही भाजी आपण पाच लोकांसाठी बनवणार आहोत, तर अंदाजे आपल्याला पाच लोकांच्या एवढं पाणी घालायचं आहे. जास्त जर भाजी करायची असेल तुम्हाला तर याच्यापेक्षा जास्त प्रमाण घ्यायचं भाज्यांचं देखील आणि पाण्याचं पाण्याचं देखील पाणी प्रमाण वाढवायचं. तर हे बघा मी आता पाणी अजून गरम करून घातलेलं आहे. तर मला एकूण चार वाट्या एवढं पाणी लागलेलं आहे. तर भाज्या शिजलेल्याच आहेत आणि ही भाजी तयार व्हायला काहीच वेळ लागत नाही. आता हे बघा थोडीशी एक उकळी आली की आपण याच्यामध्ये अजून कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि मंद आचेवरच चांगली भाजी उकळून घ्यायची. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यावर भाजी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. मंद आचेवरच भाजी चांगली उकळून घ्यायची आणि भाजी थंड झाल्यावर अजून दाटसरपणा येतो या भाजीला. आचारी पद्धतीने भाजी करायला अगदी साधी सोपी आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.